आता संध्याकाळ झाली आहे आणि मंदिरात जातोय, कारण मंदिर माझ्या घरापासून दहा किलोमीटर दूर आहे. तर काळोख पडायच्या आत मला मंदिरात पोचायचं आहे, पण मी नक्कीच पोचेन. कोकणातील रस्ते हे नागमोडी वळणाचे आहेत. जसे घाटात रस्ते असतात तशा पद्धतीचे रस्ते आहेत. तर सातच्या आत मला मंदिरात पोचायचं आहे, कारण मंदिरातली आरती मला चुकवायची नाही आहे. मंदिरात पोचलो, आता थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होईल.
जय देवी श्रीदेवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी श्रीदेवी श्वासोच्छ्वासी परिमळ सुगंध आनंद श्वासुनिया दश अंगी धूपा सुगंध अद्वय परिमळ झाला गेला द्वय भेद अर्पण धूपारती मम भावे शुद्ध. जय देव जय देव जय पूर्णानंदा पूर्ण ब्रह्म तुची निर्गुण गुणबोधा. जय देव जय देव प्रचक्रे उधळोनी प्रकाशानंद द्वयना अद्वय ज्योती ते ब्रह्मानंद प्राणापाना गेले नाम ना भेद अद्वय धूपारती मम भावे शुद्ध. जय देव जय देव जय पूर्णानंदा पूर्ण ब्रह्म तुची निर्गुण गुणबोधा. जय देव जय देव द्वयदाता एकत्वे प्रकाशली ज्योती पंचावस्था केली ध्यान निवृत्ती नीती न दिसे माबडली भ्रांती एकारती एकत्वे तू पूर्ण ज्योती. जय देव जय देव जय पूर्णानंदा पूर्ण ब्रह्म तुझी निर्गुण गुणबोधा. जय देव जय देव नवनिधी षड्स अन्ने शोभत ठाई मंथनी नवनीत झाले लाधरिया देही गुरुकृपे वैराग्य गेला पाही शुद्धामृत नैवेद्य अर्पण विदेही. जय देव जय देव जय पूर्णानंदा पूर्ण ब्रह्म तुझी निर्गुण गुणबोधा. जय देव जय देव रंगी रंग झाला रंग भंग पंचभूत गेले नागुल सुरंग पृथ्वी तत्व गेले मावळला भेद रुद्रा पूर्णानंदी मिळाला शोध. जय देव जय देव जय पूर्णानंदा पूर्ण ब्रह्म तुझी निर्गुण गुणबोधा. जय देव जय देव लवभवती विक्राळा ब्रह्मांडी माळा अभिषेकंठ.